मिला मैं फादर स्कूल में जाती, आज नहीं जाने का मुझको आज मन नहीं होला, इसलिए मैं छुट्टी वाली। <laughs> कल जाएंगे, बाय।
तर आम्ही आलो आहे आमच्या टेरेसवरती.
हाँ, हम कहते हैं
चलो.
बल्कि झाड़ को पानी देने के लिए.
हा, तर चला आता आमची प्रमिला पाणी द्यायला झाडांना. चला.
चल.
कशाचे झाड आहेत ते?
ते ना फुलाचं.
काय आहे?
फुलाचं झाड.
ए, फुलाचे नाहीये.
छोटस वांग.
हा, कुठे आहे?
छोटस वांग आलंय. इथं इथं.
दाखव.
दाखवू का हे?
हा, वांग आलंय. मग हे कशाचं झाड आहे?
वांग्याचं.
हा, गुड. आता ते पाईप थोडस बघा, तिथं खड्डा पडायला लागला. अशी नाही सोडायचा. हा, या वांग्यामध्ये काय काय आलंय ग? काय काय आलंय?
फुलं.
ए, मेथी हे बघ, हे बघ किती छान आली आहे मेथी, पालक.
मेथी मेथी अजून वांग. वांग हे बघ इथं वांग्याचं झाड इथं.
हा
भलं दे चांगलं.
हा, ठीक आहे.
मग सगळं वेळ झालं. डायरेक्ट मस्त चाल
ठीक आहे.
हे ना कोथिंबीर.
ए, कोथिंबीर, पालक, सगळ्या झाडांना दे पाणी. इकडे या. तू पाणी नाही दिलं ना?
हं?
तू दोन तीन दिवस पाणीच नाही दिलं ना तू झाडांना?
नाही. हा, मी देते.
दे हळू. हे खाली यायला लागलं, इकडे घे. दीदी, खाली उतर.
मम्मी, मी तसंच केली होती इथे.
हम्म, चला ये इकडं, चल.
भागो भागो रे भैया रे, भैया गोरे भैया रे, भागो या.
हे काय आहे दीदी? ए दीदी, इकडे ये. अरे इधर तो आ. हे काय आहे? मला सांग ना, हे काय आहे?
हे हे ना भाजीपाला.
इकडे इकडे हे काय आहे? वाव, हे तर बघ कोथिंबीर.
फुलं. अच्छा.
अच्छा, आणि हे पण
कोथिंबीर, झिरो हाफ.
आणि हे
कोथिंबीर.
पालक.
हे कोथिंबीर. हे कोथिंबीर.
पालक, ती पालक.
पालक पालक.
आणि आणि ही मेथी बघ किती छान आली ना.
बघ. हा, ते फुलं पण आलेत. आ!
हा वांगा. <laughs> आणि ही पण बघ किती छान आली मेथी.
आ!
हा, आता आपण ही तोडून नेऊ आईला खायला. हं?
हम्म. हे बघ, ह्याला किती फुलं आले.
पा- पुदिना होय बघ.
पुदिना हे खेळा काटे.
हा. आले बापले गवती चहा तर जळालाय, फुटन अजून आपला गवती चहा. हे बघ आतून आहे अजून छान.
मम्मी इसको, मम्मी ये देखो इसको कितना अच्छा है.
हा पुदिना आलाय. हा, हे मी काल तोडून नेलं होतं बघ इथनं, हे की नाही? पण बघ अजून किती ढेर सारा आहे पुदिना.
हे बघ की इथं फुलं आले गुलाबी गुलाबी फुलं.
तिथं काय? हा ते काय आहे, चुका चुक्याला आलेत फुलं बघ.
हम्म, गुलाबी असत.
हा, आणि इथं काय आहे? हे बघ आता आपल्या मिरचीला पण फुलं येणार आहेत, है ना?
हा, असले असले.
हा, इथं पण आहे का?
ओय फुलं गय.
इथं पण एक आहे मिरची आणि इथं पण एक आहे.
मम्मी मला इथं लागलेलं आहे.
कश काय काय लागलं?
काय माहिती, काय माहिती. दिसला.
अच्छा ठीक आहे, आता चल तो पाईप घे, पाईप घेतो आता.
दुखत नाही, दुखत नाही.
ठीक आहे, तो पाईप घे आणि तिथं पालक मध्ये सोड.
हे तर नकली था. हे तर माती.
अरे पाणी खाली जायला लागलं, ते पालक मध्ये सोड आता. चल
काय
पाईप पालक मध्ये सोड. पालक कशी करती बघा ही, पाणी द्यायला आली. हे बघा माती लागली तरी कशी करती, पळाली पळाली. तर चला आता पालकला पाणी देते.
मी बसते याच्यावर. मम्मी तू चुकी आहे.
काय माझी चुकी आहे? काय चुकी आहे माझी? हे बसून कोण पाणी देत?
हो चल. मम्मी तू चप्पल काय नाही घातलेलं?
हम्म हे बघ कसं आहे सगळं.
तू चप्पल काय नाही घातली?
हम्म.
मी तुझ्यासाठी मम्मी हे कुठं खाली
चला. हा, झालं का इथलं पाणी आता? इथं सोड.
झाडांना
<laughs>
झाड सुकली का तुमची? हा, वांग्याची झाड कुठे सांग बरं?
काय
वांग्याची झाड, वांग कुठे?
अंकलला सांग.
वांग, अरे वा वा.
हा
आणि पालक,
दाखव. हा
ती मेथी आहे ना अलीकडली?
नाही कोथिंबीर आहे.
नाही ना, ती ही थांबली तिच्या माग.
कोथिंबीर.
नाही कोथिंबीर आहे, पलीकडे मेथी.
हा का, कोथंबीर आहे काय?
हा हा
कोथंबीर आहे त्या ह्याच्यात जमिले
हा काय इथं पण एक कोथिंबीर आहे, चांगली आली आहे.
ह्याच्या ब्या आणल्यात ना विशालने?
हा हा वांग्याच्या, पालकच्या, ह्याच्या सगळ्यांच्या बिया आणल्या होत्या. कोथिंबिरीचे धने आहेत ना, ते धने टाकले होते.
धने धने
ते असेच टाकले होते तरी एवढे चांगले आलेत.
हो, तो कोथंबीर येत.
हा खाली सोड, पाणी येत.
अगो
<laughs> हिचा व्हिडिओ काढ, हिचा हिचा काढ. झाडांपाशी झाडांपाशी उभा राहून काढ ना. वांगे आले नाही म्हणायचं, अजून वांगे येणार आहे त्याला.
एकच आलं होतं वांग.
हे बघायला किती काटा आहे.
नाही, बारीक आहे ती झाड अजून मोठं नाही.
हा लागल्यात आता दोन वांगी तरी बी, दोन चार लागल्यात.
तू कुठं आहे?
वांगे लागले?
हा
लहान आहेत झाड. कुठं वांगे लागले दाखव.
दीदी दाखव का अंकलला वांगी.
हा हा हा, समोर दिसले दिसल्या दिसल्या.
हा
गावरा नाही रे ही.
हा बारीक ह्याच्यातच लागल्यात, एकाला तर एक तोडून बी नेलं.
एक फुल आहे, एक फुल बी आले.
हम्म
मला आणायची पण मातीच मला आणायला टाइम नाही.
तुमच्या इथं हे आहे का?
<laughs> काय म्हणतात अंकल?
हे आहे का?
चला लग्नाला, लग्नाला.
बघ कोथिंबीर किती छान आली.
काय केलं? काय आले तिथे आपले झाड? इकडे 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 ना, इथे इथे.
वांग दोन दोन वांग.
होय, दोनच आले तर तू बघितलं. आणि हे काय आणलंय तू? हे काय आणलंय?
हे ना हे छटली
हे हे काय आणलंय हे? मेथीची भाजी आणि पुदिना.
भाजी. मी लॉलीपॉप बनवलंय आणि मी लॉलीपॉप बनवलंय.
वाव, किती छान आहे. हो, पुदिना किती मस्त आहे.
मी लॉलीपॉप बनवलंय
कोणी तोडली भाजी?
मी आणि मम्माने.
होय. आणि काय केलं तो वरती जाऊन काम?
आणि कोणता काम नाही
कोणचं काम नाही केलं? पाणी नाही घातलं झाडाला?
घातलं.
मग सांग की मग.
मैं ड्राइंग भी कर
अंकलला काय म्हणली शाव दीदीच्या पप्पाला?
काय म्हणली?
हे तुमच्याकडे लय सारे आहे, तुमच्याकडे आहे का अशी?
होय, तू सांगितलं का अंकलला? मग काय म्हणले अंकल?
नाही, लग्न चाललोय आम्ही असं म्हणले अंकल.
आ? काय म्हणले?
आम्ही लग्नाला चाललोय असं म्हणले.
लग्नात चालल्यात? कुणाच्या लग्नात चालल्यात?
काय माहिती.
विचारायचं ना मग. हा, का नाही विचारलं?
आई, वरती ना दोन वांग्याचे झाड आले होते मी.
होय, तू पाहिले?
हा हा.
तुला माहित आहे वांगे कसे असतात? हे काय आणले तू?
हे ना.
हा?
आणले मी.
काय आहे? मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
हे पुदिना.
पुदिना.
हे कुठली मेथी?
काय माहिती होते ते भाजी.
आपल्या टेरेसवरची ना?
हा.
वाव, कशी वाटली मेथी बघा आमची टेरेसवरची.
बाबाला चोरच नाही आणत.
बाबा आणत नाही का तोडून? हम्म, तू गेलती म्हणून आणली का? हे घ्या पुदिना बघा, हे का पुदिना.
हे बघा.
ही भाजी हे बघा, म्हणजे दीदीने आणली तोडून. दीदी कशाला गेलती वरती तू आता?
पाणी द्यायला आण- हे काय?
होय, छान.